दोघं तयार झाले आहे नूडल्स. आता बघू टेस्ट कसे आहे त्याच्या. Swati Kapadane यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज विशेष म्हणजे माझे दोघी मुली आज वेगळं ट्राय करणार आहेत. तर हे आहेत Korean noodles, दोन वेगळ्या कंपनीचे आणि दोन वेगळ्या फ्लेवरचे. तर त्याची काय टेस्ट आहे ह्या दोघी मला करून दाखवणार आहे. आता मी टेस्ट करून ते सांगणार आहे की कशी झाली टेस्ट. तर बघू आता दोघी सुरुवात करताय बनवण्याची. बघा हे नूडल्स कोरियन वेगवेगळ्या कंपनीचे आणि वेगवेगळे टेस्ट आहे. तर ते टेस्ट मी आता टेस्ट करणार आहे की कशा झाल्या आहेत त्या. तर चला पोरी आता सुरुवात करताय, दोघी बनवताय आणि मी नंतर टेस्ट करून सांगेल की कोणती छान लागते ते. चला पोरींना करायला सांगते मी आता. चला मुलींनी सुरुवात केली आता बनवण्यासाठी. किती कप पाणी घेते?
दोन.
2-3 म्हणजे ती मॅगी भिजेल तेवढं. मॅगी म्हणजे नूडल्स भिजतील.
नूडल्स 3
तीन तरी.
3, ओके.
2-3 असं.
हां, तर पहिला फ्लेवर बनवत आहे. हां, ही बनवत आहे नूडल्स. हां, हे पाय याच्यात निघालं हे मसाले आणि हे नूडल्स.
मसाला.
नूडल्स पण
हे डिरेक्ट टाकते त्याच्यात,
स्पायसी सॉस आहे हा.
आता डायरेक्ट. आणि तो मोडत नाही का?
फक्त बॉईल करायचे.
हां, डायरेक्ट टाकते.
कमी आहे पाणी बहुतेक.
थोडं टाकलं.
कमी करून घेतो बस.
हे का
स्ट्रेन करून
हा.
याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे.
घ्यायचं थोडं पाणी. आणि I guess हे झालेत आता. नाही, पाणी काढते.
हे शिजले आहेत, हे नूडल्स शिजले आहेत. आता हे समूह एका याच्यामध्ये गाळणीमध्ये काढून घेते, जाळीत काढून.
जाळीत काढू ना पाणी.
हां हां, टाक ना, होत ना मग येऊ दे ना, थोडी पडणार आहे.
अगं ते पण खाली येऊ देऊ.
घे. ओके.
बघ बाउल.
बस बाउलमध्ये काढून घेते. काय हे?
सीझनिंग ऑइल आहे
हां, तर हे टाकायचं त्याच्यात मसाला, ते टाकून घे.
आणि हा मसाला त्याचा.
ही दुसरी पद्धत.
तो मसाला.
टाकू मसाला पण. तो पण
त्याला मिक्स करून घेऊया. कर मिक्स कर.
मिक्स करून घे. दोघांची पद्धत वेगळी आहे. आता बघू टेस्ट कशी येते.
ते दुसरे नूडल्स दाखव कोणते बनवते इकडे. हे वाले ह्या साईडला.
हे पण पहिले उघडून घेते.
त्याच्यात कोणते कोणते मसाले आहे?
त्याच्यात पण दोन सीझनिंग्स आहे.
बघू,
एका किमची सीझनिंग आहे, ही लास्टला टाकतात, ही स्पाइससाठी आहे आणि ही पहिले.
दाखव, याच्यात दाखव. ओके, हे एक मसाला.
या वेजीज आहेत.
आणि नूडल्स.
नूडल्स.
ओके,
याच्यामध्ये पहिले याचे वेजीज टाकून घेते. कुठला नाही ते. खूप सारे वेजीज आहेत त्याच्यामध्ये. आणि तो झाले, गॅस बंद केल्यावर टाकेल.
आता ह्या एक फ्लेवर इकडे.
आता मी गॅस बंद करते आणि मग त्याच्यामध्ये ही किमची सीझनिंग टाकणार आहे.
हां, अच्छा, ओके.
आता मी गॅस बंद करते. त्याच्यामध्ये टाकते ही किमचीची स्पायसी एकदम सीझनिंग आहे.
वाव, तिखटच पाहिजे बाबा.
मस्त आता असं हलवून घ्यायचंय. दोन तीन उरले होते.
चल हलवून झाले मग.
मस्त असा वास सुटला आता.
मस्त.
आता हे आम्ही एका बाउलमध्ये काढतो.
दोघं तयार झाले आहे नूडल्स. आता बघू टेस्ट कशा आहे त्याच्या. आता दोघं नूडल्स तयार, मुलींनी छान तयार केले आहे. त्याचे बघा, याची ही ही आहे नूडल्स आणि हे इकडे नॉरचं हां सुपी आणि हे ड्राय. आता मी ही पहिली टेस्ट करते आहे. छान आहे. बघू आता ही बघू. दोघांचे टेस्ट वेगळे आहे, पण खरंच छान आहे, दोघं पण छान आहे. बेटर मला दोघंही छान वाटत आहे, पण ही मला ड्राय आवडली आहे, पण तुम्ही ही पण आवडू शकते कोणाला. दोघंही खरंच छान आहे, करायला काहीच हरकत नाही आहे. नूडल्स खरंच छान झालेले आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला हे कळवा. आता मी हे संपवते, मुली आम्ही सगळे संपवतो आता हे, आणि तुम्ही ट्राय करून मला नवीन व्हिडिओ घेऊन मी परत येईल. तोपर्यंत बाय. घे.